बातमी सांगलीमधून. युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी तुकाराम बाबांनी मांडला कृष्णामाईच्या घाटावर ठाण. घाटावर परवानगी नाकारली, स्टेशन चौकात आमरण उपोषण सुरू. राज्यभरातील 1000हून अधिक पदाधिकारी आंदोलनात सहभागी. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींना न्याय द्या, त्यांच्या हाताला काम द्या या मागणीसाठी शुक्रवारी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा, युवा प्रशिक्षणार्थींचे लढवय्ये नेते हभप तुकाराम बाबा महाराज यांनी सांगली येथील महापुरुषांना अभिवादन करत श्री गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषण सुरू केले. घाटावर उपोषण करण्यास राजेंनी परवानगी न दिल्याने रात्री उशिरा तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली हजारो प्रशिक्षणार्थींनी स्टेशन चौकात आमरण उपोषण सुरू केले आहे. राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना अर्थात लाडक्या भावाला राज्य शासनाने सेवेत वाढ न करता त्यांना घरचा रस्ता दाखवल्याने लाखो प्रशिक्षणार्थींवर बेरोजगाराची कुऱ्हाड कोसळली आहे. या युवा प्रशिक्षणार्थींच्या रास्त मागण्यांसाठी तुकाराम बाबा यांनी सांगलीमध्ये धरणे आंदोलन केले. संपूर्ण राज्याचा दौरा करत युवा प्रशिक्षणार्थींशी संवाद साधला. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात मुंबईच्या आझाद मैदानावर 10,000हून अधिक प्रशिक्षणार्थींना सोबत घेत छत्री आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधून घेतले. शासनाने सकारात्मक विचार न केल्याने 1 ऑगस्ट रोजी सांगलीतील कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषणास प्रारंभ केलेला आहे.
आजचं नेमकं आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे?
आणि किती दिवस बसणार आहे आणि काय मागण्या आहे?
मुख्यमंत्री युवा कार्य पक्ष महाराष्ट्रातील लाडके भाऊ ही योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने आता जर बघितलं तर 6 महिने त्या ठिकाणी त्यावेळेस मुदतवाढ मिळाली होती. त्यानंतर 5 महिन्याची मुदतवाढ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्राप्त झाली होती. पण बघता बघता 11 महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे. मग 11 महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी 14 तारखेला आम्ही मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद भेटला नाही किंवा तिथं जे सहकार्य पाहिजे होतं ते त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही. म्हणून आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब, आम्ही 11 महिन्यानंतर पुढं करायचं काय हा न सुटणारं कोडं आहे. आणि आम्ही एवढी मुलं आज माझ्या पाठीमागे बसलेले बघितलं असतील की फक्त हे प्रमुख आहेत, हे संख्या नव्हे, प्रत्येक जिल्ह्यातले फक्त प्रमुख आहेत, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष किंवा गटवाईज ग्रामपंचायत विभागामधले, जिल्हा परिषद विभागामधले, शाळेतले विभागामधले जे प्रमुख आहेत तेच या ठिकाणी आता उपस्थित आहेत. जर समजा सरकारने आमच्याकडे दखल जर नाही घेतली किंवा आमची विचारपूस नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली 36 जिल्ह्यातली मुलं मोठ्या संख्येनं अजून ह्या ठिकाणी मी अमर उपोषण कृष्णामाईच्या घाटावरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजपासून जीवनत्याग आंदोलन ह्या ठिकाणी मी कृष्णामाईच्या घाटावरती मंडप मारणार नाही. पाऊस, ऊन, वारा जे आहे त्याला समोरे जाऊन फक्त मी एकटा या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे आणि मला पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येतून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यात फक्त तरुण, मी बाकी जे मुलं आहेत ते प्रमुख आहेत त्यांनाच हे या ठिकाणी उपस्थित राहायला आले आहेत. मी उगं येऊ नका, कोणी कोणाची गरज नाही देखील सांगत असताना देखील तुम्ही बसताय तर आम्ही म्हणून येतात. पण माझी ह्या माध्यमातून विनंती आहे सरकारना की आपण काही करा, कसंही करा, पण ह्या मुलांनी 11 महिन्यानंतर पुढं काय, ह्या मुलांनी रोजगार आहे त्या ठिकाणी मिळणार की नाही मिळणार, किंवा जे तुमच्याकडे पत्र प्राप्त आहे त्या पत्रामध्ये 11 महिन्यानंतर हे पत्र कुठेही ग्राह्य धरलं जाणार नाही. मग 11 महिन्यानंतर या मुलांनी नेमकं करायचं काय, यासाठी हा न सुटणारा कोड आहे, मुलाच्या आयुष्याशी खेळायला आहे. माझी सरकार मायबापाला विनंती आहे, जशी लाडकी बहीण योजना चालू आहे तसे लाडका भाऊ योजना जी आहे या मुलांना 6,000, 8,000 आणि 10,000 ह्या मुलांना कामाची गरज आहे. एकीकडे तुम्ही जे प्रमाण रिटायर झालेले आहेत त्या शिक्षकांना परत तुम्ही कामावर घेताय, त्या लोकांना पुन्हा कामावर बोलताय, त्या लोकांना पेन्शन देताय, त्या लोकांना 20,000 देताय. माझ्या पोराला फक्त 10,000 पगार द्या आहे त्या ठिकाणी कायमचं स्वरूपी रोजगार त्यांना उपलब्ध करून द्या, ही मागणी या ठिकाणी माझी आहे.